आपल्या जिल्ह्यात सुद्धा चर्चा होती की फक्त पश्चिम भागच्या गावाचा ह्याला विरोध आहे पूर्व भागातल्या गावांना तालुक्यातल्या खानापूर तालुक्यातल्या तालुक्यातल्या गावांचा ह्या पाठिंबा आहे जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही विकासाला विरोध करायची भूमिका आमची नसते महामार्ग होत असेल आपल्याला राज्यभर कुठल्या कामानिमित्त जाण्यासाठी सोय होत असेल तर विरोध करायचं काही कारण नाही विकासाला विरोध आपण करतो प्रश्न हाच आहे की हे शासन एखाद काम हाती घेत असताना त्याचा पुरेपूर अभ्यास करतो का हा शक्तीपीठ महामार्ग हा नदीकाठच्या गावातला जाणार आहे जी गावं पाण्यानी पुराबाधित झाली होती तो पुरातन वाचण्यासाठी वर्ल्ड बँकेत बत्तीसशे कोटीचा आपण कर्ज घेतोय ते सुद्धा खर्च करून पूर थांबेल का माहीत नाही मात्र त्या ठिकाणी हा नवीन मार्ग त्या पुराच्या पट्ट्यातनं घेऊन एक नवीन बंधारा तयार करतोय आणि त्याच्यामुळे पुन्हा पुराचा धोका वाढू शकतो का ह्याचा अभ्यास केला आहे का मी पुन्हा सांगतो विरोध विकासाला नाही विकासाला विरोध या ठिकाणी बसलेलं कुणीही करत नाही माझी जमीन जाते मला दुःख आहे मला तो मोबदला मिळत नाही हा दुःख आहेच पण ज्या वेळा माझी जमीन जाते त्यामुळे त्या, त्या वेळी जे होणार आहे त्या होणाऱ्या कामातून राज्याचा फायदा व्हावा देशाचा फायदा व्हावा हे तरी कुणी दाखवून द्यावं ह्या मार्गामुळे आमची चांगली पिकाऊ कोट्यावधी रुपयाची जमीन मोल भावात शासनाला दिल्यावर जो मार्ग निर्माण होणार आहे त्या मार्गाने पुन्हा आमच्या शेजाऱ्याची राहिलेली जमीन जर पुरा तुडणार असेल तर आम्ही हे बलिदान का द्यावं ही शेतकऱ्याची भावना काय चुकीची नाही या शक्तीपीठ मार्गाचा ह्या पुरासंबंधित काय अभ्यास असेल तो मंत्रिमंडळाने त्यांच्या अधिकाऱ्यांनी समोर आम्हाला दाखवावा शेतकऱ्याला दाखवावा शेतकऱ्यांची मागणी आहे की रस्ता आहे या रस्त्याला टोल लागलेला आहे तुम्ही नवीन पण टोलच लावणार या टोलचा कॉन्ट्रॅक्टर टोल जायला लागला त्याला पैसे मिळणार जेवढा टेंडर भरले ते पैसे भरून येणार म्हणजे ह्याच रस्त्यावर जेवढी ट्रॅफिक अपेक्षित धरली होती ती ट्रॅफिक सुद्धा ह्या रस्त्याला होतो पण दुसरा पण हा आता रस्ता आहे रत्नापूर नाग रत्नागिरी नागपूर रस्ता त्याच्या पॅरल नवीन रस्ता होतो फक्त माहितीसाठी तुला आरोप नाही फक्त माहितीसाठी हा नागपूर रस्ता हा त्यावेळेच्या कुठल्या तरी मध्य प्रदेश राजस्थानच्या कॉन्ट्रॅक्टर देऊन पूर्ण केला मध्येच खतला पडला पण हा रस्ता होत असताना जवळजवळ तीस पस्तीस टक्के बजेट एस्टिमेट पेक्षा स्वस्तात केलं गेला शासनाने काय आम्हाला आकडा पूर्ण ऐंशी हजार एक लाख कोटीच्या प्रकल्पात ऐंशी टक्के खर्च रस्त्यावर होणार आहे दहा टक्के पंधरा टक्के शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी होणार आहे तर त्यासाठी सुद्धा शासनाने स्पष्ट भूमिका मांडली का आम्हाला नुकसान भरपाई देणार आहे आमच्या जमिनी घेऊन नुकसान भरपाई घेत असताना आमच्या जमिनीची नेमकी किंमत किती त्याचा अभ्यास केलाय का फक्त स्वस्त जमिनी कुठे मिळतात हा नियोजन करून ज्याची बागायत जमीन आहे त्याची जिरायत कांदो असली त्या ठिकाणी रस्ता काढून शेतकऱ्याचा जाणून बुजून नुकसान करायचा प्रयत्न आहे का या अशा वेगवेगळ्या शंका सामान्य माणसाची आहेत ती सुद्धा शक्तीपीठ महामार्ग बाधित आहे कमी मिळतात जास्त नाही म्हणजे सामान्य शेतकरी आहेत गरीब शेतकरी आहेत त्याची जमीन जात असताना त्यांनी आपला उदरनिर्वाह कसा करायचा हे विचार केलाय का असे बरेच प्रश्न असल्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहे मला ह्याची पण जाणीव आहे की सांगली जिल्ह्यात आठ विधानसभेचे आमदार आहेत दोन खासदार आहेत विधान परिषद दोन तीन चार विधान परिषदेचे आमदार आहेत आम आणि तरी मी इथे एकटा आलो आहे ह्याची सुद्धा मला जाणीव आहे कदाचित त्याला वाटत असेल की हा विकासाला विरोध ठरेल अजून मी सांगतो विकासाला विरोध नाही आहे विकास करत असताना ज्यांच्या जमिनीवर तुम्हाला हे प्रकल्प करायचा आहे त्यांना विश्वासात न घेता त्यांच्याशी चर्चा न करता रेटून जर शासनाला वाटत असेल आपण काहीतरी करू तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्यावर उभं राहणं हे माझं त्यांचं लोकप्रतिनिध कर्तव्य आहे आणि ते मी पूर्णपणे पाहतो तेव्हा शासनाला आताही विनंती करतो बळजमीनं मजती करण्यापेक्षा तातडीनं गाव वाईज शेतकऱ्यांची हे मग आम्हालाही शंभर टक्के माहिती जवळ सात हजार खातेदार ह्या जिल्ह्यात बाधित आहेत मला कुटुंब संख्या काढली तर जवळजवळ दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित जर मोठ्या संख्येनं सगळ्यांची तयारी असेल तर दहा आणि पंधरा टक्के लोकांचाच विरोध आहे असं शासनाचं म्हणणं असेल खरं असेल तर आपण सगळ्यांनी पण समजून तुझी भूमिका कुठली घ्या लागणार आपल्या नुकसान रोपाय वाढवून द्या एवढं मागणी करणार नेमकी काय परिस्थिती आहे लक्षात येण्यासाठी शासनाने गाववाईज बैठक घ्यावी लोकप्रतिनिधी बोलवावं लोकांच्या आज समजून घ्याव्या आणि त्याच्यावर बघत मार्ग काढावा तोपर्यंत कुठलाही बळजमीचा मार्ग स्वीकारू नये मी सरकार विनंती करतो